नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak लाईव्ह आहे. आजची बातमी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत ते काल मंत्रिमंडळाचा जो विस्तार झाला त्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये ज्या जास्तीची मंत्रिपदं देण्यात आलेली आहेत त्याच्याबद्दल आपण चर्चा करायची आहे. विशेष म्हणजे या सगळ्याबद्दल बोलत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे की एकीकडे आपण याबद्दलची चर्चा करतो आहोत, दुसरीकडे तिथं Chhagan Bhujbal यांनी सुद्धा 12 वाजता आपण माध्यमांशी बोलणार असं म्हटलेलं आहे. आता Chhagan Bhujbal बोलू शकतात का, बोलतात का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. Chhagan भुजबळांना मंत्रिपद नाकारण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे सर्वाधिक अनुभव असलेल्या Chhagan भुजबळांना जेव्हा मंत्रिपद नाकारण्यात आलेलं आहे, हो मी नाराज आहे असं सुद्धा Chhagan भुजबळांनी म्हटलेलं आहे. तुम्ही म्हणाल की पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण याच्याबद्दलची चर्चा करत असतानाच अगदी सुरुवातीला आपण Chhagan भुजबळांबद्दलची माहिती का देतोय, तर याच्यासाठी देतोय ते म्हणजे की एक प्रकारे वेगळं ओबीसींचं राजकारण करण्यासाठीचा प्रयत्न हा भाजपकडनं होतो आहे, किंबहुना केला जातो आहे असं आता बोललं जात आहे. आणि त्यातच Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद नाकारणं, पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देणं, तेही त्या विधान परिषदेत असताना अनुभवी असलेल्या पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देणं यात काही वावगं नाही. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की त्या प्रभावी नेत्या सुद्धा आहेत, तसंच त्यांच्या मागे जनता आहे असं त्या सातत्यानं सांगतात, त्याचबरोबर मतदारसंघ आहे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे सर्वपक्षीय नेते सुद्धा पंकजा मुंडे यांच्या मागे आहेत आणि त्यामुळेच या सगळ्या गोष्टी जुळवून आणलेल्या आहेत. पण याची इतरही काही कारणं असल्याचं देखील म्हटलं जात आहे. अगदी या सगळ्याबद्दलची चर्चा जेव्हा आपण करू पुढे कधी भविष्यात, तेव्हा या सगळ्या मुद्द्यांवर आपल्याला लक्ष देत असताना पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकण याच्यामध्ये वाढलेली मंत्रिपदं याच्याबद्दलही बोलावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टी एकमेकांमध्ये आहेत असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. तर चला आपण काही ग्राफिक्स समजून घेऊयात आणि त्यानंतर आपल्या चर्चेला सुरुवात करूयात. कशी आणि कुठे किती मंत्रिपदं दिली गेलेली आहेत याच्याबद्दलची अगदी सुरुवातीला माहिती घेऊयात. रिजन वाईज समजून घेऊयात कशी आणि किती मंत्रिपदं कुठे कोणाला दिली गेलेली आहेत याच्याबद्दल. तर सगळ्यात आधी आपण जर पाहिलं तर मुंबईमध्ये 2 मंत्रिपदं दिली गेलेली आहेत. या 2 मंत्रिपदांच्या अनुषंगाने आपल्याला आत्ता अगदी सविस्तर बोलायचं नाही, सकाळी आपण याच्याबद्दल बोललेलो आहोत, पण त्याचबरोबर याचा उल्लेख होणं अत्यंत गरजेचं आहे. जर आपण पाहिलं तर एक मंत्रिपद होतं मागच्या सरकारमध्ये म्हणजे शिंदे सरकारमध्ये, आता एक मंत्रिपद वाढवून दिलेलं आहे. विदर्भामध्ये 4 मंत्रिपदं होती मागच्या सरकारमध्ये, आता 8 झालेली आहेत आणि त्यात आणखीन 4 मंत्रिपदं वाढलेली आहेत. मराठवाड्यामधली 6 मंत्रिपदं होती, आत्ताच्या सरकारमध्ये सुद्धा 6 मंत्रिपदच आहेत. कोकणात 5 मंत्रिपदं होती, आता 8 झालेली आहेत आणि 3 मंत्रिपदं वाढलेली आहेत. पश्चिम महाराष्ट्रात 6 वर्ण मंत्रिपदं 10 झालेली आहेत आणि 4 मंत्रिपदं वाढलेली आहेत. उत्तर महाराष्ट्रामध्ये 7 मंत्रिपदं होती, 8 मंत्रिपदं देण्यात आलेली आहेत, 1 मंत्रिपद वाढवण्यात आलेलं आहे.
जेव्हा आपण पाहतो आहोत त्याच्यामध्ये विदर्भ, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण याच्यामध्ये सर्वाधिक मंत्रिपदं वाढल्याचं आपण पाहतो आहोत. त्याचं कारण सुद्धा असं देण्यात येत आहे ते म्हणजे की विदर्भ मराठवाड्यामध्ये चांगलं यश हे महायुतीला आलं, त्यातही भाजपला आलं आणि म्हणूनच ही मंत्रिपदं अधिकानं वाढवली गेली आहेत असं म्हटलं जात आहे. आणि त्याचबरोबर कोकणाच्या दृष्टीनं सुद्धा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता महत्वाचं आहे ते म्हणजे की कोणाला आणि कशा पद्धतीनं मंत्रिपदं मिळालेली आहेत. दोन ग्राफिक्स तुम्हाला आलटून पालटून स्क्रीनवर दिसतील. एक आहे ते म्हणजे की कुठे कोण कोण मंत्री आहे, म्हणजे कुठल्या भागामध्ये कोणाला मंत्रिपद मिळालेलं आहे, आणि त्याचबरोबर मी इथं सांगणार आहे ते म्हणजे की कुठल्या पक्षातनं ही मंत्रिपदं आहेत आणि महत्वाचं आहे ते म्हणजे कुठल्या मतदारसंघातनं येणारी ही मंत्रिपदं आहेत. तर सगळ्यात आधी आपण कोकणाबद्दल समजून घेऊयात. उदय सामंत जे शिवसेनेतनं आहेत आणि रत्नागिरीचे आहेत. भरत गोगावले शिवसेना महाडमधनं निवडून आलेले आहेत. योगेश कदम जे पहिल्यांदा मंत्री होतील, ज्यांना शिवसेनेमधनं मंत्रिपद मिळालेलं आहे, दापोलीतनं ते आलेले आहेत निवडून. नितेश राणे जे भाजपचे आहेत त्यांना पहिल्यांदा मंत्रिपद मिळत आहे, कणकवलीतनं निवडून आलेले आहेत. आदिती तटकरे ज्या श्रीवर्धनमधनं निवडून आलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आहेत. आणि या व्यतिरिक्त आणखी 2-3 नावं थोडीशी आपण उल्लेख केला पाहिजे. एक म्हणजे प्रताप सरनाईकांचं, जे ओवळा माजीवडामधनं निवडून आलेले आहेत आणि ते ठाण्यातनं त्यांना मंत्री म्हणजे ठाण्यातले मंत्रिपदांमध्ये त्यांचा समावेश होतो. तसंच एकनाथ शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत, शिवसेनेचे प्रमुख आहेत, त्यांना मंत्रिपद मिळणार आहे. अर्थात कुठली खाती याच्याबद्दलची एक वेगळी चर्चा आपण नंतरच्या काही लाईव्हमध्ये करणार आहोत. विदर्भाच्या अनुषंगाने उल्लेख केला तर सगळ्यात आधी देवेंद्र फडणवीसांचा उल्लेख करायला हवा. देवेंद्र फडणवीस हे नागपूर दक्षिण पश्चिम मधनं निवडून आलेले आहेत, भाजपचे आहेत ते, हे वेगळं सांगायला नको. चंद्रशेखर बावनकुळे भाजपचे आहेत, कामठी विधानसभा मतदारसंघातनं निवडून आलेले आहेत. पंकज भोयर जे भाजपचे आहेत, वर्ध्यातनं निवडून आलेले आहेत. आकाश फुंडकर जे भाजपचे आहेत, खामगावमधनं निवडून आलेले आहेत. इंद्रनील नाईक जे राष्ट्रवादीतनं निवडून आलेले आहेत, पुसदमधनं ते निवडून आले आहेत. आशिष जयस्वाल जे आधी अपक्ष निवडून यायचे ते शिवसेनेकडनं तिकीट मिळून रामटेकमधनं निवडून आलेले आहेत. संजय राठोड जे शिवसेनेतनं निवडून आलेले आहेत दिग्रसमधनं, आणि अशोक उईके भाजपचे आहेत जे राळेगावमधनं निवडून आलेले आहेत. आता आणखीन पश्चिम महाराष्ट्राच्या अनुषंगानं थोडीशी माहिती घेऊयात. अजित पवार जे बारामतीतनं निवडून आलेले आहेत, त्यांचा पक्ष राष्ट्रवादी. चंद्रकांत पाटील जे कोथरूडमधनं निवडून आलेले आहेत भाजपमधनं. हसन मुश्रीफ जे कागलमधनं निवडून आलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस. जयकुमार गोरे जे भाजपचे आहेत, माणमधनं निवडून आलेले आहेत. दत्ता भरणे जे भाजपचे आहेत, इंदापूरमधनं निवडून आलेले आहेत. शंभूराज देसाई शिवसेनेचे आहेत, पाटणमधनं निवडून आलेले आहेत. शिवेंद्र राजे भोसले जे सातारा जावळीचे आहेत, जे भाजपमधनं निवडून आलेले आहेत. मकरंद आबा पाटील वाई साताऱ्याचे आहेत, जे राष्ट्रवादीमधनं निवडून आलेले आहेत. प्रकाश आंबेडकर शिवसेनेचे आहेत, जे राधानगरीमधनं निवडून आलेले आहेत. आणि माधुरी मिसाळ भाजपच्या ज्या पर्वतीमधनं निवडून आलेले आहेत. ही सगळी माहिती जेव्हा आपण घेतलेली आहे त्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे की कशा पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणामध्ये मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर कोकणामध्ये उदय सामंत यांच्याकडे उद्योग खातं होतं, शिवसेनेतले एक महत्वाचे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
महत्वाचं आहे ते म्हणजे की ते एकनाथ शिंदेच्या सुद्धा जवळचे आहेत. उपमुख्यमंत्री पदावर जर एकनाथ शिंदे विराजमान झाले नसते तर उदय सामंत यांच्या नावाची चर्चा होती की उदय सामंत हे उपमुख्यमंत्री पद घेतील, चर्चा होती ही गोष्ट अंडरलाईन. भरत गोगावले ज्यांना आतापर्यंत अनेकदा मंत्रिपदाच्या अनुषंगानं ज्यांची चर्चा झालेली आहे, त्यांना मंत्रिपद मिळेल 2019 नंतर सातत्याने याबद्दल बोललं गेलं, त्या भरत गोगावले यांना अखेरीस मंत्रिपद मिळालेलं आहे. पण महत्वाचं आहे ते म्हणजे की त्यांना आता पालकमंत्रीपद मिळणार आहे का, कारण त्यांनी आश्वासन तर तसं दिलं होतं, त्यांनी उल्लेख तसा केला होता की पालकमंत्रीपद जे आहे ते मिळू शकेल आणि कुठेतरी त्यांनी असं बोलत असताना सूचक संकेत दिले होते की पालकमंत्रीपदावर ते विराजमान होतील. पण याच्या आधी आदिती तटकरे म्हणजे तटकरे कुटुंब आणि गोगावले यांच्यामध्ये या पालकमंत्रीपदावरनं बरीच रस्सीखेच झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. नितेश राणे जे भाजपचे आहेत, कणकवलीतनं निवडून आलेले आहेत. विशेष म्हणजे त्यांचे बंधू निलेश राणे हे कुडाळमधनं निवडून आलेले आहेत, शिवसेनेकडनं निवडून आलेले आहेत. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की योगेश कदम जे दापोलीतनं निवडून आलेले आहेत, शिवसेनेचे आहेत. आता यातले जर नवीन चेहरे पाहायला गेलं तर योगेश कदम, प्रताप सरनाईकांचा आपण थोडंसं बाजूला ठेवूयात. प्युअरली कोकण असा भाग आपण बघत असताना तळ कोकण आणि वरचा कोकण असं जे कोकणामध्ये बोलतात त्याच्या अनुषंगानं बोलूयात. उदय सामंत हे मुरब्बी नेते आहेत, तिथले स्थानिक नेते, अनेक पक्ष बदलून आलेले हे शिवसेनेतले महत्वाचे नेते आहेत. भरत गोगावले, योगेश कदम आणि नितेश राणे या तिघांना मंत्रिपदं नव्यानं मिळालेली आहेत. त्याच्या अनुषंगानं दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. इथं कोकणामध्ये शिवसेनेला 3 ते 4 मंत्रिपदं, भाजपला 1, राष्ट्रवादीला 1. जी मी जी नावं सांगते त्याच्यानुसार शिवसेनेला 3, नितेश राणे भाजपतले आहेत त्यांना 1 आणि आदिती तटकरे राष्ट्रवादीला 1. शिवसेनेचा बालेकिल्ला आहे कोकण आणि तिथनं मंत्रिपदं मिळालेली आहेत शिवसेनेला अधिक. अर्थात या सगळ्याचा विचार करत असताना आपण हा देखील मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की तिथं तळ कोकणामध्ये ऑलरेडी नितेश राणे यांना मंत्रिपद देऊन कुठेतरी भाजपनं तळ कोकणामध्ये एक प्रकारे आपला वरदहस्त असायला हवा यासाठीच्या हालचाली केल्या आहेत. आता हा वरदहस्त कशासाठी, तर इथून पुढे कोकणातलं राजकारण हे भाजप केंद्रित व्हायला हवं किंबहुना भाजपच्या साठी फायद्याचं ठरायला हवं, यासाठीच कोकणाची मंत्रिपदं वाढवल्याचं म्हटलं जात आहे. त्यातही योगेश कदम असतील किंवा नितेश राणे असतील ह्या नवीन चेहऱ्यांनाच दिलेली संधी. योगेश कदम शांत स्वभावाचे आहेत, दुसरीकडे त्यांचे वडील रामदास कदम हे सातत्यानं एक टोकाची भूमिका घेत राहिलेले आहेत. अगदी शिवसेनेमध्ये असतानाच त्यांनी शिवसेनेच्या विरोधामध्ये बोलण्याची भूमिका स्वीकारली होती. एकनाथ शिंदेबरोबर आल्यानंतरही वेळप्रसंगी कशा पद्धतीने शिवसेनेवर भाजपचा दबाव आहे हे आवर्जून ते सांगत राहिले होते. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे आक्रमक भूमिका ठाकरेंच्या विरोधामध्ये ते मांडत राहिलेले आहेत. त्या रामदास कदमांचे पुत्र योगेश कदम यांना इथं मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. आता महत्त्वाचा हा देखील मुद्दा येतो ते म्हणजे की इथनं रवींद्र चव्हाण यांचं मंत्रिपद गेलेलं आहे. अर्थात तुम्ही म्हणाल की रवींद्र चव्हाण हे कल्याण डोंबिवलीमधनं निवडून येतात, मग इथं कोकणामध्ये त्यांचा काय संबंध? तर नेहमी चर्चा होत राहिलेली आहे की रवींद्र चव्हाण हे कोकणातल्या राजकारणामध्ये इंटरफेअर करतात. तसे आरोप हे भाजप वर करत असताना रामदास कदम यांच्याकडनं झालेले आहेत, तसे आरोप हे शिवसेनेकडनं अनेकदा झालेले आहेत. कधी ते उघडपणे झालेले आहेत, कधी ते आड पद्धतीनं झालेले आहेत. पण रामदास कदम यांचा सातत्यानं निशाणा हा रवींद्र चव्हाण यांच्याबरोबर होता. शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये जेव्हा जेव्हा एक संघर्ष पाहायला मिळाला किंवा ताणलं गेलेलं पाहायला मिळालं तेव्हा अनेकदा रवींद्र चव्हाण हे नाव आलं आणि त्यातही कोकणातल्या राजकारणामध्ये ते कशी ढवळाढवळ करतात, कशा पद्धतीनं कोकणातल्या राजकारणाच्या मध्ये स्वतःचा हस्तक्षेप ठेवतात याच्यावरचा आक्षेप हा रामदास कदमांनी घेतलेला होता. त्याच रामदास कदमांच्या पुत्रांना म्हणजे योगेश कदम यांना इथं दापोली विधानसभा मतदारसंघातनं निवडून आल्यानंतर मंत्रिपद दिलं गेलेलं आहे. हा जर मुद्दा लक्षात घेतला तर एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की दापोली कणकवली या भागामध्ये शिवसेना आणि भाजप या दृष्टीनं कुठेतरी एक चांगलं वर्चस्व महायुतीचं राहील यासाठीचे प्रयत्न केलेले आहेत. पुन्हा लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे की नारायण राणे आणि रामदास कदम हे शिवसैनिक, त्यातही अगदी जुन्या काळातले शिवसैनिक, आक्रमक शिवसेनेचे दोन चेहरे आणि या दोन शिवसेनेच्या आक्रमक चेहऱ्यांकडेच हे मंत्रिपद कुटुंबामध्ये गेलेलं आहे. शिवसेना अधिक बळकट व्हावी आणि त्याचबरोबर भाजप बळकट व्हावी यासाठी भाजपचे प्रयत्न आहेत, पण शिवसेनेपेक्षा अधिक बळकट तिथं भाजप होईल असं म्हटलं जातंय आणि त्याचं कारण आहे ते नारायण राणेंचं राजकारण. शिवसेनेमधनं त्यांचा एक मुलगा निलेश राणे हे निवडून आलेले आहेत, नितेश राणे भाजपमधनं निवडून आलेले आहेत, स्वतः नारायण राणे भाजपच्या तिकिटावर खासदार झालेले आहेत. हा मुद्दा जर लक्षात ठेवला तर तिथं भाजपचं वर्चस्व ऑलरेडी आपल्याला पाहायला मिळत आहे आणि असा जर विचार केला तर कुठेतरी भाजपचा वरचष्मा या कोकणाच्या अगदी तळ कोकणामध्ये राहील याच्यासाठीच्या हालचाली या भाजपनं केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नारायण राणे यांचा बालेकिल्ला मानला जातो सिंधुदुर्गाचा हा जो पट्टा आहे तो, किंवा तळकोकण म्हणायला हवा. सिंधुदुर्गात विशेषत्वानं त्यांचं प्राबल्य आहे. मालवण, सिंधुदुर्ग या भागामध्ये त्यांचं राजकारण मोठ्या प्रमाणावर चालतं. त्याच नारायण राणेंकडे आता मंत्रिपद गेलेलं आहे, घरात मंत्रिपद. नारायण राणेंना केंद्रात मंत्रिपद मिळालं नव्हतं तेव्हाच असं म्हटलं जात होतं ते म्हणजे की इथं कोकणामध्ये नितेश राणे यांना मंत्रिपद मिळेल. नितेश राणे यांना हे मंत्रिपद मिळालेलं आहे. त्या दृष्टीनं जर विचार केला तर नारायण राणेंचं महाराष्ट्रातलं राजकारण अधिक घट्ट करणं किंबहुना ते अधिक त्याला ताकद देणं आणि त्यातही कोकणातल्या राजकारणाला ताकद देणं हा त्यामागचा हेतू आहे. रामदास कदमांच्या अनुषंगानं जर सांगायचं झालं तर रामदास कदमांनी आतापर्यंत भाजपच्या विरोधातली भूमिका सुद्धा घेतलेली आहे. मग ती लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल असो किंवा मग त्या आत्ता विधानसभा निवडणुकीच्या आधी ज्या पद्धतीच्या गोष्टी घडत होत्या पण रामदास कदमांनी विधानसभा निवडणुकीच्या पासूनच किंबहुना त्यानंतर अवाक्षरही काढलेलं नाहीये. भाजपवर टीका करणारं, रवींद्र चव्हाणांवर टीका करणारं, किंबहुना भाजपच्या नेत्यांवर टीका करणारं, यातनंच त्यांना हे मंत्रिपद दिलं गेलेलं का आहे याचा उलगडा होतो. विशेष म्हणजे शिवसेनेच्या दृष्टीनं हे दिलेलं मंत्रिपद असलं तरी सुद्धा इथनं पुढे ज्या गोष्टी होतील त्या भाजपच्या अनुषंगाने होतील असं म्हटलं जात आहे. कारण जर आपण पाहिलं तर योगेश कदम हे शांत स्वभावाचे नेते आहेत. तिथल्या स्थानिक राजकारणामधले स्थानिक पत्रकार म्हणजे आवर्जून सांगतात ते म्हणजे की योगेश कदमही तसेच रामदास कदम यांच्यासारखे तापट स्वभावाचे आहेत, पण ते संतप्त होऊन प्रतिक्रिया मात्र देणं टाळतात आणि त्या दृष्टीनंच त्यांचा विचार मंत्रिमंडळासाठी गेलेला आहे. म्हणजे हा बॅलन्स ठेवण्यात आलेला आहे, एक आक्रमक आणि एक सौम्य नेता अशा पद्धतीचा सुद्धा याच्याकडे आपल्याला पाहायला मिळतंय किंवा पाहावं लागेल. आता याचा फायदा कुणाला होईल? आक्रमक स्वभावाचे नेते हे कोकणातल्या मतदारांना आवडतात आणि त्या दृष्टीने जर विचार केला तर भाजपनं असा आक्रमक चेहरा आपल्याला दिलेला आहे. प्रत्यक्ष योगेश कदम यांच्या हातामध्ये म्हणजे यांना मंत्रिपद दिलं असलं तरी सुद्धा रामदास कदम यांच्यावर एक प्रकारे वचक ठेवणं, रामदास कदमांच्या माध्यमातून भाजपच्या विरोधामधली भूमिका न घेतली जाणं आणि या दोन नेत्यांच्या माध्यमातून तिथं महायुती अधिक घट्ट करणं आणि याच्या माध्यमातून छेद देणं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला, हा जो हे जे राजकारण आहे ते इथं साध्य करण्याचा प्रयत्न भाजपकडनं केला गेलेला आहे असं स्पष्ट बोललं जात आहे. आणखीन एक कारण दिलं पाहिजे ते म्हणजे की असं होण्याचं कारण काय, कारण तळ कोकणामध्ये शिवसेनेचा विशेष पगडा आहे. शिवसेनेमध्ये इथं फूट झाल्यानंतर जर आपण पाहिलं तर शिवसेनेला सातत्यानं लोकसभा निवडणूक असेल किंवा मग विधानसभा निवडणूक असेल, कोकणामध्ये फारसं काही यश प्राप्त झालेलं नाहीये. अशा परिस्थितीमध्ये तिथं ठाकरेंची शिवसेना खिळखिळी झालेली आहे, तर ती आणखीन नेस्तनाबूत करण्यासाठी या दोन नेत्यांचा वापर हा महायुतीकडनं आणि त्यातही भाजपकडनं केला जाईल. दोन्हीही नेते जर आपण पाहिले तर ठाकरेंच्या विरोधामध्ये भूमिका घेणारे आहेत. दोन्हीही नेते हे ठाकरेंच्या बरोबर राहिलेले आहेत, बरोबर काम केलेले आहेत आणि तितक्याच ताकदीनं किंबहुना तितक्याच मोठ्या आवाजामध्ये अत्यंत तिखट शब्दामध्ये, कटू शब्दांमध्ये ठाकरेंवर, उद्धव ठाकरेंवर टीका करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे बाळासाहेबांबद्दल सौम्य भूमिका असणारे हे दोन्ही नेते उद्धव ठाकरेंबद्दल मात्र आक्रमक भूमिका घेतात आणि ज्याचा फायदा भाजपला इथनं करून घ्यायचा आहे आणि म्हणून ही दोन मंत्रिपदं दिल्याचं म्हटलं जात आहे. मागच्या काळामध्ये रामदास कदम यांनी कायम अशी नाराजी व्यक्त केली होती ते म्हणजे की मंत्रिपद त्यांना देत असताना पर्यटन विकास मंत्रिपद दिलं गेलं महाविकास आघाडीच्या काळामध्ये. कशा पद्धतीनं आपल्या खात्यामध्ये सुद्धा आदित्य ठाकरेंकडनं ढवळाढवळ केली जात होती, मला काका काका म्हणून माझंच जे खातं आहे ते सुद्धा हिसकावलं गेलं असं रामदास कदम टीका करतात. आता याच अनुषंगानं जर आपण विचार केला तर योगेश कदमांच्या माध्यमातून रामदास कदम यांना ताकद दिल्याचं दाखवून कोकणामध्ये त्यांची मदत घेऊन महायुती वाढवण्यासाठीचा विचार हा महायुतीकडनं केला जाईल. रामदास कदमांसारखा नेता आणि दुसरीकडे नारायण राणेंसारखा नेता असे दोनही नेते एकत्र आले तर तळ कोकणामधलं राजकारण बदलू शकतं आणि त्याचबरोबर त्याचा परिणाम हा वरच्या कोकणामध्ये सुद्धा पाहायला मिळू शकतो असं म्हटलं जात आहे.
दुसरीकडे उदय सामंत, इथनं किरण सामंत, उदय सामंत या बंधूंचं राजकारण सुद्धा आता वेगानं होत आहे, किंबहुना वाढतं आहे. भरत गोगावले यांना संधी मिळालेली आहे. भरत गोगावले अनेक काळापासून नाराज होते, त्यांना मंत्रिपद नव्हतं. काही काळानंतर त्यांनी ते ॲक्सेप्टही केलं होतं, पण पुढच्या मंत्रिमंडळामध्ये आपल्याला नक्की संधी मिळेल असा त्यांचा विश्वास होता आणि तो विश्वास इथं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं त्यांना मंत्रिपद देऊन पूर्ण करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे आता जर आपण पाहिलं तर शिवसेनेकडे 3 खाती दिली गेल्यामुळे मंत्रिपदाच्या जर आपण पाहिलं तर पालकमंत्रीपदाच्या अनुषंगानं ते पालकमंत्रीपद नेमकं कोणाकडे जाणार, एक तळ कोकणातलं आणि वरच्या कोकणातलं सुद्धा याच्याबद्दलची चर्चा आहे. पण विशेष म्हणजे आदिती तटकरे यांच्या दृष्टीनं सुनील तटकरे यांच्यासाठी सकारात्मक गोष्टी घडतील का हा महत्त्वाचा मुद्दा राहील. याच्या आधी पालकमंत्रीपद जेव्हा आदिती तटकरे यांच्याकडे गेलं होतं, भरत गोगावले आणि आदिती तटकरे म्हणजे तटकरे कुटुंब, तटकरे यांचं जे राजकारण आहे याच्यामध्ये क्लॅश होत असताना आपण पाहिलं होतं आणि आता या मंत्रिपदाच्या अनुषंगानं टक्कर होते का हे बघणं महत्त्वाचं आहे. पण याच्यातनं फायदा कोणाला होईल तर तो फायदा निश्चितच वरच्या कोकणामध्ये शिवसेनेला आणि खालच्या कोकणामध्ये भाजपला होईल असं म्हटलं जात आहे. अर्थात या सगळ्याच्या अनुषंगानं आपल्याला पुढे कुणाला कुठली खाती दिली जातात, कशा पद्धतीनं चेहरे प्रोजेक्ट केले जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. अडीच अडीच वर्षांसाठीचं हे मंत्रिपद असेल असं शिवसेनेकडनं आधीच जाहीर करण्यात आलेलं आहे. अडीच वर्षांनंतर रिव्ह्यू आणि रिव्ह्यू नंतर मग मंत्रिपद कंटिन्यू करायचं की नाही याच्याबद्दल निर्णय घेतला जाईल. त्या दृष्टीनं जर आपण पाहिलं तर या नवीन चेहऱ्यांच्या ऐवजी दुसरे नवीन चेहरे दिले जाणार का आणि त्या माध्यमातून कोकणातनं निवडून आलेल्यांना ताकद देण्याचा प्रयत्न केला जाणार का, 2029 साठी या सगळ्या गोष्टी होताना आपल्याला पाहायला मिळणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. पुढे वळूयात आपल्याला तो विदर्भाकडे. विदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर दोन चार गोष्टींचा उल्लेख आवर्जून केला पाहिजे. एक आहे ते म्हणजे की देवेंद्र फडणवीस हे स्वतः विदर्भातनं येतात, मुख्यमंत्रीपद विदर्भाला गेलेलं आहे, भाजपकडनं त्यांना म्हणजे भाजपचे ते आहेत आणि त्यामुळे भाजपचा वरचष्मा हा विदर्भात राहणारच आहे. काँग्रेसला मात देण्यासाठी मुख्यमंत्रीपद विदर्भातनं दिलं गेलेलं आहे. पण त्याचबरोबर ज्या पद्धतीची टीका आतापर्यंत भाजपवर झालेली आहे, विदर्भावर होणारा अन्याय ही गोष्ट लक्षात घेता विदर्भातला मुख्यमंत्री हे उत्तर देऊन कुठेतरी विदर्भाकडनं गोष्टी घडवून आणणं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये याच्यासाठीचे प्रयत्न हे भाजपकडनं केले जातील. त्यातही आणखीन जर विचार केला तर या सगळ्यामध्ये राळेगाव, दिग्रस असे जे मतदारसंघ आहेत म्हणजे अशोक उईके जे राळेगावमधनं भाजपचे उमेदवार आहेत, संजय राठोड शिवसेनेचे दिग्रसमधनं उमेदवार आहेत, इंद्रनील नाईक जे राष्ट्रवादी काँग्रेसचे पुसदमधनं उमेदवार आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की महायुतीनं यवतमाळमधनं 3 मंत्रिपदं दिलेली आहेत आणि ही 3 मंत्रिपदं देत असताना कशा पद्धतीनं 3 नवीन चेहरे हे दिलेले आहेत. अर्थात त्याच्यामध्ये संजय राठोड हे काही नवीन चेहरा नाही, पण मागच्या काही काळापर्यंत त्यांच्याकडे मंत्रिपद नव्हतं. ज्या संजय राठोडांवर आरोप झाले, ज्या भाजपकडनं आरोप करण्यात आले होते, चित्रा वाघ यांच्याकडनं ते आरोप करण्यात आले होते, त्या संजय राठोडांना इथं मंत्रिपद दिलं गेलेलं आहे. आणि बंजारा समाजाचं जे म्हणजे वोट बँक आहे ती आपल्याकडे खेचण्यासाठीचे प्रयत्न केले गेलेले आहेत. संजय राठोड यांना मंत्रिपद मिळण्याच्या मागे ही आणि ही एकमेव भूमिका असल्याचं म्हटलं जात आहे. तिथं अर्थात या पोहरादेवी संस्थान किंवा तिच्या आसपास असलेलं जे बंजारा समाजाचं प्रतिनिधित्व म्हणून संजय राठोड यांच्याकडे पाहिलं जातं आणि म्हणूनच त्यांना मंत्रिपद दिल्याचं म्हटलं जात आहे. याच्या आधी जेव्हा संजय राठोड यांच्यावर आरोप झाले होते, जेव्हा संजय राठोडांना मंत्रिपद सोडलं गेलं होतं, त्यावेळेस बंजारा समाजाकडनं तिथं पोहरादेवीमध्ये सुद्धा एक प्रकारे आपण असं म्हणूयात की पूजा अर्चना करण्यात आली होती, मागणी करण्यात आली होती तिथल्या महंतांकडनं की कसं संजय राठोड हे आपलं प्रतिनिधित्व करतात आणि त्यामुळे त्यांना मंत्रिपद द्यायला हवं, त्यांच्या मंत्रिपद काढायला नको, यासाठीच्या म्हणजे एक मागणी करण्यात आली होती महाविकास आघाडी सरकारच्या काळातही. आणि त्यानंतर कमी अधिक प्रमाणामध्ये हा दबाव हा महायुती सरकारच्या काळातही मागच्या वेळेस आपल्याला पाहायला मिळाला होता. पण आता त्याच संजय राठोडांना इथं मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे हे ओबीसी समाजाचं नेतृत्व करतात, कामठीमधनं ते निवडून आलेले आहेत. अर्थात भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून चंद्रशेखर बावनकुळे यांचं वेगळं महत्त्व होतं, पण कधी एकेकाळी त्यांनी ऊर्जा खातं सांभाळलेलं आहे. आता त्यांना मागच्या काळात काही मिळालं नव्हतं, पण या काळात त्यांना संधी देण्यात आलेली आहे मंत्रिपदाची. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष पदाच्या अनुषंगानं सुद्धा एक वेगळा विचार करून भाजप आणखीन सोशल इंजिनिअरिंग म्हणा किंवा मग आपण म्हणूयात की जात समीकरण जुळवण्याचं राजकारण करेल. विदर्भाच्या दृष्टीनं जर आपण विचार केला तर आकाश फुंडकर जे खामगावमधनं निवडून आलेले आहेत, फुंडकर हे भाजपचे ज्येष्ठ नेते होते, त्यांचे पुत्र आहेत ते. जर आपण पाहिलं तर विधान परिषदेमध्ये त्यांच्याकडनं ज्या पद्धतीनं शेतीविषयक मुद्दे उचलले जायचे त्याच अनुषंगानं जर आपण पाहिलं तर आता या आकाश फुंडकर यांना मंत्रिपद देऊन कुठेतरी हा समतोल साधण्यासाठीचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. फुंडकरांचं राजकारण जिवंत ठेवणं विदर्भामध्ये ही गरज होती असं म्हणत भाजपकडनं हा निर्णय घेण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. दुसरीकडे आशिष जयस्वाल यांना जर म्हणजे आशिष जयस्वाल जे अपक्ष होते ते भाजपच्या जवळचे होते, पण त्यांना शिवसेनेतनं उमेदवारी देऊन त्यांना मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेलं आहे. रामटेकमधनं ते निवडून आले होते. ही एक ट्रिकी जागा मानली जात होती रामटेकची, तिथनं आशिष जयस्वाल निवडून आलेले आहेत आणि त्याच दृष्टीनं त्यांना संधी देण्यात आलेली आहे. पुढे पश्चिम महाराष्ट्राचं जर आपण पाहिलं तर इथं सुद्धा एक मात करणाऱ्यांना ताकद देण्यासाठीचा प्रयत्न केलेला आहे. आणि असं जर आपण सगळ्यात पहिलं नाव सांगायचं झालं तर एक त्यातलं महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे दत्ता भरणे यांचं. इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांचं राजकारण संपवायचं असेल तर दत्ता मामा भरणे यांना ताकद देणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे असं म्हटलं जात होतं आणि त्या दृष्टीनं ही ताकद मंत्रिपदाच्या माध्यमातून भाजपनं दिलेली आहे. तिथं इंदापूर आणि बारामती यांचं जवळजवळ राजकारण सारखं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातनं आजवर इंदापूरच्या दृष्टीनं सकारात्मक गोष्टी घडल्या आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे या निवडून येत राहिलेल्या आहेत. आता हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाकडे गेले, तिथनं त्यांनी परत निवडणूक लढवली, त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीसांना ते भेटल्याचं आपण पाहिलेलं आहे.
त्यांचं राजकारण काय हा वेगळा मुद्दा आहे, पण तिथनं हर्षवर्धन पाटील यांची ताकद खच्ची करायची असेल तर इंदापूरमध्ये मंत्रिपद द्यायला हवं असा विचार करूनच दत्ता मामा भरणे यांना हे मंत्रिपद दिलेलं आहे. भाजपकडनं त्यांना हे मंत्रिपद दिलेलं आहे. हा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भविष्यामध्ये भाजपला जर इथनं खासदारकीची निवडणूक लढवायची असेल तर इंदापूर सारख्या मतदारसंघामध्ये एक महत्त्वाची ताकद असली पाहिजे, ही गोष्ट इथं साध्य करण्यात आलेली आहे. साताऱ्याला जर आपण पाहिलं तर इथं थोडंसं झुकतं माप दिलेलं आहे. 3 मंत्रिपदं दिलेली आहेत. शंभूराज देसाई जे पाटणमधनं निवडून आलेले आहेत, शिवसेनेचे आहेत. शिवेंद्रराजे भोसले जे भाजपचे आहेत, सातारा जावळीमधनं निवडून आलेले आहेत आणि मकरंद आबा पाटील जे वाई साताऱ्यामधनं निवडून आलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. तीनही पक्षांना इथं साताऱ्यामध्ये नेतृत्व दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, मंत्रिपद दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. साताऱ्यातलं राजकारण इंटॅक्ट ठेवण्यासाठी आणि त्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्राचा जो बालेकिल्ला आहे राष्ट्रवादीकडे असलेला, म्हणजे शरदचंद्र पवारांचा तिथं मोठा प्रभाव आहे असं म्हटलं जातं, तो प्रभाव करण्यासाठीचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. अर्थात स्वतः अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधनं असले तरी सुद्धा बारामती या विधानसभा मतदारसंघाऐवजी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांचा प्रभाव राहू शकतो. इथं आणखीन एक उल्लेख करायला हवा ते म्हणजे की प्रकाश आंबेडकर शिवसेनेमधनं आहेत, त्यांना राधानगरीतनं ते निवडून आलेले आहेत आणि माधुरी मिसाळ यांच्या दृष्टीने जर विचार केला तर आपण लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे पर्वती आणि कोथरूड अशा दोन महत्त्वाच्या भागांमध्ये मंत्रिपद देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे भाजपकडनं, ज्याच्या माध्यमातून भाजपनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये साधारण 4 जागांवर आपलं सुमारे ज्या 5 जागा आहेत तिथनं आपलं मंत्रिपद दिलेलं आहे आणि त्याच्या खालोखाल राष्ट्रवादी काँग्रेसला इथं संधी देण्यात आलेली आहे. शिवसेनेला एकाच जागेवरनं मंत्रिपदाची संधी दिलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रावर आपला होल्ड करणं हे भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि पुढच्या काळासाठी ते म्हणजे पुढच्या दृष्टीनं अत्यंत उपयोगी ठरेल अशा पद्धतीनं ही मंत्रिपदं देण्यात आलेली आहेत असं म्हटलं जात आहे. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर भाजपनं या मंत्रिपदांच्या माध्यमातून विदर्भ, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातनं सर्वाधिक संधी ही जी दिलेली आहे नेत्यांना, त्याचा जर विचार केला तर भाजपनं स्वतःच्या ताब्यामध्ये या गोष्टी राहतील, विशेषत्वानं विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण यासाठीचे प्रयत्न केलेले आहेत असं म्हटलं तर ते हरकत नाही. आणि याच्यामध्ये एकतर कोकणातनं ठाकरेंचं राजकारण आणि दुसरीकडनं पश्चिम महाराष्ट्रामधनं शरद पवारांचं राजकारण खोडून काढणं किंबहुना त्याला मात देणं यासाठी तिथं ताकद ही अनेक नेत्यांना देण्यात आलेली आहे असं इथं आपल्याला स्पष्ट पाहायला मिळतं आहे. जी माहिती समोर आलेली आहे त्याच्या अनुषंगानं किंवा त्याच्या आधारानं आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केला होता. विशेष म्हणजे याचबरोबर आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे कशा पद्धतीनं जातीय समीकरण साधण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे, कशा पद्धतीनं काही नेत्यांना ताकद देण्यासाठीचे प्रयत्न करण्यात आलेले आहेत आणि नवीन चेहरे घेत असतानाच कसं समीकरण साधण्याचा प्रयत्न केलेला आहे महायुतीकडनं, याच्याबद्दलची चर्चा आपण येत्या काही तासांमध्ये करणार आहोत. आत्ता मात्र मी या लाईव्हमध्ये थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.